नमस्कार. Aapla Maharashtra Digital या यूट्यूबच्या आपले बदलापूर या आवृत्तीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण लोकसभा निवडणूक झाली ह्याची सगळ्यांना आपल्याला कल्पना आहे आणि भिवंडी मतदारसंघामध्ये बदलापूर नगरपालिका क्षेत्र आणि ग्रामीण भाग हा येतो हेही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि एकूणच लोकसभेचे निकाल हे सुद्धा लागलेले आहेत आणि त्याचे जे काही परिणाम आहेत त्या सगळ्या गोष्टींचा आपण वेगवेगळ्या पक्षातले जे काय आहेत बदलापूर शहरामधली ज्यांचा अभ्यास आहे त्या विषयावरती आणि ज्यांचं योगदान होतं या निवडणुकीमध्ये त्या त्या पक्षातले जे मुख्य लोक आहेत त्यांच्याशी आपण या गोष्टीवरती चर्चा करतोय की एकूणच निवडणुकीचे जे निकाल असे लागणार होते का आणि लागल्यानंतर त्याचा परिणाम काय होणार. तर पहिल्या भागामध्ये आपण निवडणुकीपूर्वीच्या जी काही परिस्थिती होती त्याच्यावरती चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी संभाजी शिंदे हे नाव तुम्हाला तर कल्पना आहे, ते संभाजी शिंदे हे नाव आलं की सामान्य नागरिक हा नेहमीच असं म्हणतो की अभ्यासू माणूस आहे, अभ्यासू नगरसेवक, आणि खऱ्या अर्थाने त्यांना संपूर्ण या शहराची राज्याची एक चांगली जाण आहे. आणि जरी ते पक्षात असले एखाद्या आणि पक्षाची बांधिलकी असली तरी पण ते त्यांची मतं असतात ते एका वेगळ्या भूमिकेतनं मांडत असतात आणि त्याबद्दल त्यांच्या मनामध्येही कुठलीही अशी संकोच नसतो. आणि वरचे त्यांचे जे पक्षाचे नेते आहेत त्यांनासुद्धा कल्पना असते की हा एक अभ्यासू नगरसेवक असल्यामुळे जी काही भूमिका मांडतोय त्याच्यामागे एक विवेकाची भूमिका आहे आणि पक्षाच्या हिताकरताच आहे. अशा पद्धतीचं एक वातावरण असताना आपण संभाजी शिंदे यांचं आपले बदलापूरला स्वागत करतोय.
नमस्कार.
आणि असं मला वाटतं की हे चर्चेतनं प्रक्रिया सुरू राहिली पाहिजे आणि सामान्य जो नागरिक असतो, कार्यकर्ता असतो, जो तळागाळात काम करत असतो त्याला एकूणच असं एक प्रकारचं जाणीव झाली पाहिजे की नेमकं काय झालं असेल की भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कपिल पाटील हे दोन म्हणजे 2014 2019 खासदार होते, त्या शेवटच्या टर्ममध्ये ते राज्यमंत्री होते. आणि माझं स्वतःचं मत आहे की ज्यावेळेस निवडणूक जाहीर झाली, त्यांची उमेदवारी जाहीर झाली, पहिल्या फेरीतच त्यांना उमेदवारी मिळाली, तर साधारणपणे जे राजकीय अभ्यासक आहेत त्यांचं सगळ्यांचं मत होतं की फक्त आता निवडणूक जिंकण्याचीच प्रक्रिया बाकी आहे, म्हणजे तशा अर्थाने एक वातावरण होतं. आणि ज्यावेळेस त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर प्रक्रिया सुरू झाली निवडणुकीची, इतर पक्षांचे महाविकास आघाडीचे उमेदवारांची शोध सुरू होणं आणि एकूणच तुम्हाला त्याची कल्पना आहे, आपण वेळोवेळी कार्यक्रम केलेत त्याच्यावरती. तर नेमकं असं तुम्हाला सुरुवातीला ज्यावेळेस त्यांची उमेदवारी जाहीर झाली तर तुम्हाला असं वाटलं होतं का की ही निवडणूक हा भारतीय जनता पक्ष महायुती जी आहे तिचा पराभव होऊ शकतो का?
खरं तर या निवडणुकीचा अभ्यास केला तर या निवडणुकीचे एक 2-3 टप्पे आपल्याला पडावे लागतील. साधारणपणे मार्च महिन्यामध्ये निवडणुकीची आचारसंहिता लागून निवडणुका जाहीर झाल्या. त्यावेळेला या भिवंडी मतदारसंघाचा विचार केला तर भिवंडी मतदारसंघामध्ये अतिशय पोषक असं वातावरण आहे असा भास त्या ठिकाणी निर्माण केला गेला. रामाचं मंदिर आहे, ह्या रामाच्या मंदिराच्या बाबतीमध्ये ज्यावेळेला प्राणप्रतिष्ठा झाली त्यावेळेला खूप मोठा उत्सव या भिवंडी मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी केला गेला आणि त्यावेळेला नागरिकांच्या मनामध्ये, भिवंडी मतदारसंघातल्या नागरिकांच्या मनामध्ये हा मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाला पोषक आहे अशी भूमिका त्या ठिकाणी होती. परंतु मी पहिल्यापासून एक माझं एक मत आपल्या बदलापूरला यापूर्वी पण व्यक्त केलेलं आहे की भिवंडी मतदारसंघाची जर तुम्ही संपूर्ण भौगोलिक रचना पाहिली तर या भिवंडी मतदारसंघामध्ये येणाऱ्या 6 मतदारसंघांमध्ये 2 मतदारसंघ हे पूर्णपणे मुस्लिम बहुल मतदारसंघ आहेत आणि या 2 मुस्लिम बहुल मतदारसंघांमध्ये ज्या महाविकास आघाडी किंवा काँग्रेस पक्ष आहे, या काँग्रेस पक्षाला जे लीड मिळतं ते लीड बाकीच्या 4 मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी तोडलं जातं का ह्याच्यावर या मतदारसंघाचे रिझल्ट त्या ठिकाणी अवलंबून असतात. 2009 मध्ये या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा खासदार निवडून आला, जी डिलिमिनेशनच्या नंतरची पहिली निवडणूक होती आणि त्यावेळेला संघटितपणे हे सगळे मुस्लिम मतदार एकत्र झाले, सराउंडिंग काही विविध जातींचे काँग्रेसचे मतदार होते ते एकत्र आले आणि ती सीट त्या ठिकाणी मिळाली.
खासदार होत्या
2014 आणि 2019 मध्ये मोदी लाटेचा परिणाम या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झाला, त्यामुळे मुस्लिम मतांचं जरी पोलरायझेशन झालं तरी सुद्धा बाकीच्या मतांचं पोलरायझेशन होऊन त्या ठिकाणी दोन्ही वेळा ही निवडणूक जिंकली गेली. पण मला 2024च्या निवडणुकीबाबतीमध्ये सांगायचं झालं तर मार्च एप्रिल महिन्यापर्यंत या ठिकाणी या मतदारसंघामध्ये हे केंद्रीय मंत्री आहेत, हे आघाडीवर प्रचाराच्या बाबतीमध्ये होते, समोरचा उमेदवार त्या ठिकाणी ठरत नव्हता, काँग्रेस पक्ष लढणार का अजून कोण लढणार, शरद पवारांनी ही सीट हक्काने त्या ठिकाणी मागून घेतली होती. या संभ्रमामध्ये वातावरण असल्यामुळे जवळजवळ एप्रिल महिन्यापर्यंत या मतदारसंघामध्ये हे महायुतीचा जे उमेदवार आहेत किंवा महायुती ही आघाडीवर त्या ठिकाणी होती. परंतु खऱ्या अर्थानं ज्यावेळेला या महाविकास आघाडीच्या उमेदवाराची घोषणा त्या ठिकाणी झाली, या महाविकास आघाडीच्या उमेदवाराने 2 वेळेला ही निवडणूक लढवलेली होती, त्यामुळे त्याचा या निवडणुकीमध्ये या मतदारसंघाचा पूर्ण त्या ठिकाणी अभ्यास निश्चित होता आणि साधारणपणे मे महिन्यामध्ये संपूर्ण देशाच्या मध्ये मुस्लिम मतांचं आणि बहुजन मतांचं पोलरायझेशन व्हायला सुरुवात झाली होती. काँग्रेस मागच्या 2 निवडणुकांमध्ये सोशल मीडियामध्ये खूप बॅकफुटवर होता, परंतु या निवडणुकीमध्ये काँग्रेसने ती चूक सुधारलेली होती, तिथं महाराष्ट्रामध्ये ती चूक सुधारलेली होती आणि महाराष्ट्रामध्ये आणि या भिवंडी मतदारसंघामध्ये ह्या मतांचं पोलरायझेशन होण्याच्या अनुषंगानं पावले त्या ठिकाणी पडत होती. आता उमेदवाराच्या बाबतीत सांगायचं झालं तर 10 वर्ष कपिल पाटील या ठिकाणी खासदार आहेत, कपिल पाटलांचा संपर्क पण लोकांशी त्या ठिकाणी आहे, परंतु तरीसुद्धा लोकांना खूप अपेक्षित ज्या अपेक्षा असतात तेवढी अपेक्षित कामं या मतदारसंघामध्ये झाली नाहीत असा लोकांचा त्या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट होता.
या ठिकाणची रेल्वेची समस्या असेल किंवा या ठिकाणचे इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये असेल, तर या मतदारसंघामध्ये रेल्वेच्या बाबतीमध्ये बदलापूरसारखं शहर आहे, कसारासारखी लाईन आहे, तर या लाईनची कामं या अंतिम टप्प्यात त्या ठिकाणी चालू झाली होती. आता शेजारचं चिखलोली स्टेशन आहे जे बदलापूरशी निगडीत आहे, त्याचं कामसुद्धा हे आता शेवटच्या टर्ममध्ये त्या ठिकाणी चालू झालं होतं. होम प्लॅटफॉर्मचं बदलापूरचं काम हे शेवटच्या टप्प्यामध्ये चालू झालं होतं. मुरबाड रेल्वे आहे, ह्या रेल्वेचं सुद्धा सगळं DPR BPR तयार करता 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 प्रोसिजर येऊन शेवटच्या टप्प्यामध्ये त्याची निविदेची लँड ॲक्विजिशनच्या प्रोसेसपर्यंत काम चालू होतं. म्हणजे 9-9.5 वर्षामध्ये यांनी काहीच केलं नाही आणि एक वर्षामध्ये हे सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतायत, असा ग्रह लोकांच्यामध्ये त्या ठिकाणी तयार झाला आणि त्याच्यामुळे लोक यांच्यावर खऱ्या अर्थानं थोड्याफार प्रमाणामध्ये नाराजी होती. परंतु या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला किंवा महायुतीला असं वाटत होतं की मोदींची देशामध्ये खूप मोठ्या प्रकारची हवा आहे, अंडर करंट आहे आणि तो अंडर करंट आपल्याला या ठिकाणी ताणून नेईल, अशी तारून नेईल अशी जी भावना होती ती भावनेला कुठेतरी छेद लागला आणि या मतदारसंघामध्ये लोकांच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये उबाठा हा फॅक्टर आहे हा खूप मोठा होता. या मतदारसंघामध्ये प्रचार करताना सुद्धा आम्ही जेव्हा ग्राउंड रिपोर्ट घेत होतो त्यावेळेला लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये या पक्षामध्ये झालेल्या ज्या फुटी होत्या त्या पसंत पडलेल्या नव्हत्या. शिवसेनेला बरोबर घेतलं होतं ते लोकांनी थोडं ॲक्सेप्ट केलं होतं, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यावेळेला बरोबर आला त्यावेळेला या ठिकाणचे संघाचे लोक जे भारतीय जनता पक्षाच्या हक्काचे मतदार आहेत ते लोक सुद्धा नाराजी व्यक्त त्या ठिकाणी करत होते. अजितदादांचा प्रवेश झाल्याच्या नंतर ते लोक सुद्धा ग्राउंडवर नाराजी व्यक्त करत होते. आमच्यासारखा कार्यकर्ता हे जाहीरपणे त्या ठिकाणी बोलू शकत नव्हता, परंतु अंडर करंट तो त्या ठिकाणी होता. तुम्ही या निवडणुकीचं जर वैशिष्ट्य पाहिलं तर 2014 आणि 2019च्या निवडणुकीमध्ये या भिवंडी मतदारसंघामध्ये संघाचा कार्यकर्ता हा तन मन धन अर्पण करून टेबलवर बसला होता, परंतु 2024च्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी तो बसला नाही आणि त्याचा परिणाम असा झाला की मतांचं पोलरायझेशन त्या साईडला झालं, दलित, मुस्लिम आणि थोड्याफार प्रमाणामध्ये मराठा मतं त्या ठिकाणी गेली आणि या ठिकाणी ही मतं यांच्याकडे पोलरायझेशन न झाल्यामुळे मतांच्या संख्येमध्ये फरक पडला. त्याच्यामध्ये कुणबी मतदार आल्यामुळे कुणबी अस्मिता त्या ठिकाणी जागी झाली आणि कुणबी जो भाजपला मतदान करत होता त्याच्यातला 70-80% मतदार हा त्या अपक्ष उमेदवाराला गेला आणि सगळं कॅल्क्युलेशन त्या ठिकाणी चुकलं. मागच्या निवडणुकीचा अभ्यास केला तर 5,38,000 मतं भारतीय जनता पक्षाला होती. आता त्या निवडणुकीमध्ये उबाठाचा फॅक्टर हा कुणबी फॅक्टर हा कमी होणार आहे या अनुषंगानं भारतीय जनता पक्षाने प्रयत्न करायला पाहिजे होते, तसे न झाल्यामुळे आपण हे ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहिले आणि मध्ये या महाविकास आघाडीने या ठिकाणी बाजी मारली.
मला असं म्हणायचं आहे की भारतीय जनता पक्षाचं एक मोठं अजस्त्र मशीन आहे निवडणुकीचं आणि जर पाहिलं तर आज संपूर्ण तळागाळातनं पन्ना प्रमुख असतो, त्याच्यानंतर बूथ प्रमुख असतो, नंतर शक्ती केंद्र प्रमुख असतो, नाही त्याच्यानंतर बूथ प्रमुख असतो, नंतर शक्ती केंद्र प्रमुख असतो आणि त्यांची एक वॉर रूम, या सगळ्या अशा गोष्टी असतात. आणि मग तरी पण कुळगाव बदलापूर शहरामध्ये 35,000चा जो मताधिक्य होता, लीड होता, तो कमी झाला 15,000 तो 20,000 होती आला. ग्रामीण भागात तर बाळ्यामामा पुढे गेले, म्हणजे ग्रामीण भागात पण ते नाराजीचा परिणाम, म्हणजे पंचायत राज राज्यमंत्री होते खरे, तर त्या खरं ग्रामीण भागामध्ये त्यांना चांगला इम्पॅक्ट मिळायला पाहिजे, परंतु त्या ज्या पदाचा उपयोग व्हायला पाहिजे तो झाला नाही.
तर ज्या वेळेला हे जे काही यंत्रणा आहे ते काम करत असताना सुद्धा अशी मतं कमी कशी होऊ शकतात? मग हे शेवटी असं म्हणायचं का की लोक ज्या वेळेला ठरवतात त्यावेळेला तुम्ही पन्ना प्रमुख असा काही असा ते मतदान जिथे करायचे तिथे करतात. तर ह्या बाबतीत तुम्ही एक खूप तुमचा पण अभ्यास चांगला आहे, तुम्ही त्या सगळ्या प्रक्रियेत असता, सगळ्या वॉर रूम पन्ना प्रमुखपासून सगळ्या गोष्टींमध्ये, तर ह्याच्या बाबतीत काय सांगाल?
खरं तर भारतीय जनता पक्ष हा एक केडर बेस पक्ष आहे आणि या केडर बेस पक्षामध्ये पूर्वी अशा सिस्टीम होत्या, जशा संघामध्ये सिस्टीम होत्या, गावात काम करणारा कार्यकर्ता, एक शहरात काम करणारा कार्यकर्ता. हा पॅटर्न जो आला आता, हा पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर, हा सगळा गुजरातमधून आलाय. 2002च्या निवडणुकानंतर गुजरातमध्ये CR Patil नावाचे जे व्यक्तिमत्व आहे, जे आता त्या ठिकाणचे अध्यक्ष होते, प्रदेशाध्यक्ष, आणि आता ते खासदार झालेत, आता केंद्रीय मंत्री पण झालेत. तर त्यांनी हा कन्सेप्ट गुजरातमध्ये चालू केला होता की समजा एखाद्या पाण्यावर 30 मतं आहेत तर त्या 30 मतांना एक लीडर असावा, त्याच्याप्रमाणे हा पन्ना प्रमुख झाला. त्याच्यानंतर बूथ, या सगळ्या पन्ना प्रमुखांवर एक बूथ प्रमुख असावा, त्या बूथचा प्रमुख असावा, या 4 बूथ प्रमुखांवर एक शक्ती केंद्र प्रमुख असावा आणि त्याच्यानंतर 4 शक्ती केंद्र प्रमुखांवर एक सुपर वॉरियर असावा आणि त्याच्यानंतर मंडल अध्यक्ष किंवा कार्यकारिणी ही पद होती. गुजरातमध्ये हा पॅटर्न सक्सेस का झाला तर CR पाटलांनी त्या ठिकाणी त्या गोष्टी राबवल्या आणि हा पॅटर्न संपूर्ण देशामध्ये, जसा आता गुजरातचा डेव्हलपमेंट पॅटर्न अख्ख्या देशामध्ये राबवण्याचा प्रयत्न होतोय पण तो अजून तेवढा सक्सेस झालेला नाही, तसा हा बूथ प्रमुख पॅटर्न गुजरातमधला देशामध्ये सक्सेस झाला नाही. कारण ठिकठिकाणी पक्षामध्ये काम करणारे तेच कार्यकर्ते होते जे काही लोक काँग्रेसमधून आले होते, काही राष्ट्रवादीमधून आले होते, त्या लोकांना ही सवय नव्हती. भारतीय जनता पक्ष खऱ्या अर्थानं का वाढलाय तर भारतीय जनता पक्षामध्ये मूळ कार्यकर्ता तेवढाच आहे, 20% 25% ही बाहेरनं आलेली सगळे. तर माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं त्या ठिकाणी आलो, त्याच्यामुळे आम्हाला ही पूर्वीपासून काम करायची सवय नाही आहे. आणि 30 लोकांचं पन्ना प्रमुख नेमायचा, त्यांनी ते लक्ष द्यायचं. आता पूर्वीसारखं राजकारण राहिलं नाही. महाराष्ट्रामध्ये जर अभ्यास केला तर महाराष्ट्रामध्ये पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख हे सगळं पेपरवर त्या ठिकाणी होते, प्रत्यक्षात ग्राउंडवर काही काम त्या ठिकाणी होत नव्हतं, फक्त रिपोर्टिंग. एखाद्या शासकीय सेवांमध्ये कसं मंत्रालयात रिपोर्टिंग, जिल्ह्याला रिपोर्टिंग करा, अहवाल सादर करा, तसे अहवाल त्या ठिकाणी सादर व्हायचे.
अहवाल सादर करा,
आणि ते अहवाल सादर झाल्यानंतर ज्याचे पेपरवर्कमध्ये जो स्ट्रॉंग असेल तो ग्राउंडला स्ट्रॉंग आहे असं त्या ठिकाणी वरती काढलं गेलं. भिवंडी मतदारसंघामध्ये सुद्धा आता मी तर मंडलाध्यक्ष म्हणून काम केलंय, त्यामुळे बूथ प्रमुख नेमणं, पन्ना प्रमुख नेमणं याच्यासाठी सारखा प्रेशरवरनं असायचा, परंतु ग्राउंडमध्ये तेवढी निश्चितपणे सैनिकांची संख्या भारतीय जनता पक्षाकडे नव्हती किंवा तेवढा सक्रिय कार्यकर्ता त्या ठिकाणी नव्हता. आणि नेमणुका त्यांनी काम नाही केलं, त्यांनी काम.
म्हणजे नेमणुका झाल्या परंतु ते हां म्हणजे नावापुरत्याच झालं,
आणि आजकाल कार्यकर्त्यांचं काय झालं की पूर्वीचा भारतीय जनता पक्ष आणि आत्ताच्या भारतीय जनता पक्षामध्ये खूप फरक आहे. पूर्वीचा भारतीय जनता पक्ष असेल तर तो एक वेगळा कांदा पोहे किंवा या धर्तीवर काम करायचा, आता तसा राहिलेला नाही. कारण आता भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता पण असं म्हणतो की खासदार, आमदार, मंत्री महोदय किंवा वरचे लोक हे कुणी सुद्धा पक्षाचं काम तेवढ्या यांनी करत नाही, दाखवतात की असं काम करतोय पण प्रत्यक्षात तसं होत नाही. कार्यकर्ता पण पक्षाकडनं काहीतरी आता अपेक्षा व्यक्त करतो की मला तुम्ही रोजगार दिला पाहिजे, मला काहीतरी व्यवसाय दिला पाहिजे, मला कुठल्या माध्यमातून लोन्स त्या ठिकाणी मिळाले पाहिजेत, की मी माझा किचन सेफ व्हायला पाहिजे.
निधी मिळायला पाहिजे.
तो किचन सेफ भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा करू शकले नाही आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जो हा इम्पॅक्ट झाला ना, याच्यामध्ये हे सगळ्यात मोठं कारण. आणि ही गोष्ट वरचे लोक जाणतात, तरीसुद्धा ते जाणून देत नाहीत, कारण त्यांना तर विधानसभेच्या निवडणुकांना सामोरं जायचं आहे.
रेटून न्यायचं चाललाय प्रयत्न.
पुढच्या 3 महिन्यामध्ये या सुधारणा करणं गरजेचं आहे. खालच्या कार्यकर्त्याकडे आता आम्ही पक्षाच्या मिटिंग होतात, त्या मिटिंगमध्ये आम्ही हे सांगतो, तर त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष या ठिकाणी कमी पडला.
आपण त्या मुद्द्यावरती पुढच्या भागात येणार आहोत.
भिवंडी मतदारसंघात सुद्धा ते झालं. भिवंडी मतदारसंघामध्ये जे काही जिल्हे येतात त्या सगळ्या जिल्ह्यांचा अभ्यास केला तर पन्ना प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख हे सगळे कागदावर त्या ठिकाणी होते आणि ते म्हणजे पुढचं काम त्यांनी झालंच नाही आणि त्याच्यामुळे या ठिकाणी या पराभवाला सामोरं जावं लागलं.
एकेकाळी हा पक्ष म्हणजे जरी त्यागी कार्यकर्त्याचा संघ पार्श्वभूमी असलेला, पण त्याच वेळेला राजकीय पक्ष म्हणून एक व्यापाऱ्यांचा पक्ष, नंतर म्हणजे शेटजी भटजीचा पक्ष म्हणून त्याची ओळख होती. नंतर काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे बरेचसे इकडनं तिकडनं सगळे कार्यकर्ते जमा केले आणि ते येताना बरोबर त्यांचे म्हणजे लागण होते की नाही म्हणजे व्यवहारवादाची. तर आता सगळीकडे जे पाहिलं की म्हणजे भिवंडी असं नाही म्हणता येणार, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सगळीकडे छोटे छोटे एजंट तयार झाले आहेत, म्हणजे जे आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहेत ते फायदे उचलत आहेत आणि छोटा कार्यकर्ता सगळं बघत असतो हे सगळं की अरे हा श्रीमंत झाला, म्हणजे त्यागाचं असं काही राहिलेलं नाही आहे. आणि मधल्या काळात बऱ्याचशा गोष्टी उघडकीस आल्या बॉन्डच्या संदर्भात वगैरे, त्याचा पण परिणाम झाला असेल असं मला वाटतं कार्यकर्ता की शेवटी मी किती 2 निवडणुका जिंकून दिलेल्या आहेत आणि मला सतत जर असं वापरणार असतील तर का मी वापरला जाऊ, अशी पण भूमिका असू शकते. त्याच वेळेला जे मला शेवटचा असा प्रश्न विचारायचा आहे की स्थानिक पातळीवरती तुम्हाला, म्हणजे हा शेवटचा प्रश्न आहे की जे तुम्ही जे तोडले, शिवसेना तोडून जो एकनाथ शिंदे यांची शिवसेना तयार केली, अजितदादा पवार यांना तोडून राष्ट्रवादी अजितदादा पवारची तयार केली आणि त्याचे जे इथे स्थानिक पातळीवरती जे कार्यकर्ते होते, त्यांचे नेते होते, ते मला काही निवडणुकीत तसं काही मला जाणवलं नाही, म्हणजे त्यांचं काम करण्याचं. तर त्याच्यावरती तुम्ही काय असं खुलून असं बोलू शकता की राजकीय अडचण म्हणून, म्हणजे थोडंसं काही संकेतातनं बोललं तरी काही हरकत नाही. म्हणजे माझाही असा अभ्यास आहे की वास्तविक पाहता राष्ट्रवादी अजितदादा गटाचे मला काही एक मेळावा दिसला, त्याच्यानंतर शिवसेना शिंदे गटाचा पण सुरुवातीला ते काही प्रचाराचा मेळावा दिसला, त्याच्यानंतर जे काही तर नगरसेवक शिंदे गटाचे मला उघडपणाने म्हणाले की आम्ही कपिल पाटलांना पण सांगितलं की आम्ही तुमचं काम करणारच नाही, आणि त्यांनी मला सांगितलं माझं पण नाव सांगा, पण मी काळजी घेतो की नाही घेत नाव त्यांचं, पण त्यांनी सांगितलं स्पष्टपणे आम्ही कपिल पाटलांना पण सांगितलं. आणि दुसरी गोष्ट अशी झाली आहे की लोकांच्या अपेक्षा, कार्यकर्त्यांच्या अपेक्षा नगरसेवकासारखंच खासदारांकडनं पण झाले आहेत. म्हणजे तो बारशाला आला पाहिजे, मग तो भेटला पाहिजे, मग उद्या अडचण झाली तर आम्हाला काहीतरी मदत केली पाहिजे आणि आमच्यासाठी उभं राहायला पाहिजे. ते कायदे लोकसभेत बनवणारा खासदार ही संकल्पना मागे पडली असं मला वाटतं. तर हे मित्रपक्ष आहेत तुम्हाला कितपत उपयुक्त आले? आणि दुसरा मुद्दा आहे की हे जे कार्यकर्त्यांच्या अपेक्षा वाढलेत की आम्हाला पण काहीतरी मिळालं पाहिजे, रोजगार, स्वयंरोजगार, ठेकेदारी, हे जे ठराविक लोकच आता ठेकेदार म्हणून बसलेले आहेत, तर ते आता त्यांच्या अपेक्षा वाढलेत असं नाही वाटत का? 3 प्रश्नांची उत्तरं द्यायची.
खरं तर बदलापूर शहराबाबतीच्या बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर तुम्ही आता सांगितलं की मित्रपक्ष किंवा मुरबाड मतदारसंघाचा जरी आपण विचार केला किंवा भिवंडी लोकसभेचा जरी विचार केला तरीसुद्धा जेव्हा शिवसेना फुटली आणि शिंदे सेनेमध्ये बऱ्यापैकी ठाणे जिल्ह्यामध्ये वर्चस्व असल्यामुळे शिंदे सेना इथे स्ट्रॉंग राहिलेली आहे. आणि ज्यावेळेला अजितदादांचा पक्षसुद्धा यावेळेला आला त्यावेळेला भारतीय जनता पक्षाला असं वाटलं होतं की आता खऱ्या अर्थानं खूप मोठं पाठबळ आपल्याला मिळालं. जसं राज्यातल्या लोकांना असं वाटलं की अजितदादांना घेतल्यामुळे आपल्याला खूप मोठं यश आता मिळेल, आपण 40+ला जाऊ, तसं या ठिकाणी वाटलं होतं. परंतु वस्तुस्थिती ग्राउंड अशी होती की या ठिकाणी फुटीचा परिणाम सुद्धा मोठा होता, कारण या पट्ट्यामध्ये कोकणी मतदार मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्याला ही गद्दारी आवडलेली नव्हती, त्याच्यामुळे तो मतदार त्या ठिकाणी गेलेला होता. बदलापूर शहराचा विचार जर केला तर मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेना ही उबाठाबरोबर पण आहे. म्हणजे आता आपण जरी समजा ते पिक्चर आपल्याला नगरपालिकेमध्ये खऱ्या अर्थानं कळेल, आता उबाठाचा उमेदवार नसल्यामुळे, पण उबाठा पण मोठ्या प्रमाणामध्ये बदलापूर शहरामध्ये त्या ठिकाणी कार्यरत आहे. शिवसेनेचे दोन तट पडलेले आहेत. राष्ट्रवादीमधल्या सुद्धा एक वर्ग वेगळ्या पद्धतीने काम करतो, दुसरा गट आता उमेदवाराबरोबरच त्या ठिकाणी होता. या ठिकाणचा ग्राउंड रिपोर्ट असं सांगतो की या दोन्ही पक्षांनी या ठिकाणी काम नाही केलं असं म्हणणं कदाचित चुकीचं आहे, परंतु काम केलं, परंतु त्यांनी पॉझिटिव्ह काम नाही केलं. म्हणजे ज्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा पूर्णपणे फुल फ्लेजने त्या ठिकाणी उतरत होता, तसं हे लोक त्या ठिकाणी उतरले नाहीत, यांनी निगेटिव्ह काम नाही केलं. तुम्ही सांगता त्याच्याप्रमाणे काही रिपोर्ट्स निश्चित तुमच्याकडे मीडियाकडे पण आहेत, भारतीय जनता पक्षाकडे पण आहेत. काही काही लोक ओपन त्या ठिकाणी विरोधामध्ये काम करत होते, त्याच्यामध्ये सगळे सोयरे हा एक कन्सेप्ट या ठिकाणी आला होता. आणि एक शिवसेनेला मानणारा मतदार होता, बाळासाहेबांना मानणारा मतदार होता, तो सुद्धा त्या ठिकाणी, कारण तो शिंदे सेनेत आहे परंतु तो बाळासाहेबांना मानतो, त्याच्यामुळे त्याच्या मनामध्ये शिवसेनेविषयी अजूनही आपुलकी होती आणि त्याला या महायुतीला धडा शिकवण्याचा होता, त्या अनुषंगाने तो त्या ठिकाणी काम करत होता. शिवसेनेचे बरेच नगरसेवक आहेत, हे बरेच नगरसेवक खूप पॉझिटिव्हली काम करत नव्हते, पण निगेटिव्हली काम करू शकत नव्हते, कारण त्यांच्याकडे पण तेवढंच पाठबळ गेलं होतं जेवढं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याकडे त्या ठिकाणी गेलं. त्याच्यामुळे ग्राउंडवर हा म्हणजे तुम्हाला आता पाठबळ तुम्ही समजून घ्या की तेवढंच पाठबळ गेलं होतं जेवढं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याकडे गेलं होतं.
म्हणजे पाठबळ म्हणजे रसद,
बाकीच्या ठिकाणी मात्र भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता ज्या ठिकाणी शिंदे सेनेचा उमेदवार असेल, आता कल्याण असेल किंवा ठाणा असेल, या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता मोदी हे टार्गेट ठेवून काम करत होता, त्यामुळे त्याचा फायदा मावळ मतदारसंघ असेल, औरंगाबाद, संभाजीनगर असेल, ठाणा असेल किंवा कल्याण असेल, या मतदारसंघांमध्ये निश्चित त्याचा फायदा हा शिंदे सेनेला झाला.
हां, त्याचा परिणाम कल्याण.
जेवढा शिंदे सेनेला फायदा झाला तेवढा फायदा भारतीय जनता पक्षाला न झाल्यामुळे भारतीय जनता पक्षाला हा सेटबॅक बसला. तीच परिस्थिती बदलापूर शहरामध्ये सुद्धा झाली. बदलापूर शहरामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये 75,000 मतदानापैकी 50,000 मतदान हे भारतीय जनता पक्ष महायुतीला होतं. त्यावेळेला शिवसेना फुल फ्लेजने उतरलेली होती. आता 1 लाख मतदान होऊन सुद्धा 53,000 मतं भारतीय जनता पक्षाला मिळाली, म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये फक्त 3,000चा इजाफा झालाय. त्याच वेळेला त्यांच्याकडे मागच्या वेळेला 15,000 मतं होती महाविकास आघाडीकडे, आता 33,000 मतं मिळाली. म्हणजे वाढलेलं सगळंच्या सगळं मतदान हे महाविकास आघाडीकडे आणि अपक्ष उमेदवाराकडे झुकलं आणि त्याच्यामुळे खरं तर आता उमेदवार पण आमचे मान्य करतात की हे लोक फुल फ्लेजने तेवढे उतरले नव्हते, त्याचा एक त्या ठिकाणी परिणाम झाला. तुमचा दुसरा प्रश्न आहे कार्यकर्त्यांच्या बाबतीमध्ये की आता कार्यकर्ता पण कमर्शियल होण्यामागचं कारण पण तसं आहे की आता राजकारण बदललं आहे, सगळं व्यावसायिक राजकारण झालं आहे. जो नगरसेवक होतो, जो MLA होतो, MLC होतो किंवा MP होतो, तर तो कार्यकर्त्यांकडे फार कमी असे MLC MLA आहेत की जे कार्यकर्त्यांकडे लक्ष देतात. तो एकदा गेला की त्याला त्या वरच्या दिल्लीच्या वातावरणात, मुंबईच्या वातावरणात एवढा हे होतो आणि तो त्याचे व्यवसाय, त्या व्यवसायांना त्याचा लाभ करण्याचा प्रयत्न करतो, त्याचे काही लँड मॅटर्स असतात त्या क्लिअर करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी नातेवाईक वर्ग असतात त्यांना मोठा करण्याचा प्रयत्न केला जातो आणि कार्यकर्त्याला त्या ठिकाणी नाराज केलं जातं.
त्याचे नातेवाईक वगैरे सगळं.
कार्यकर्त्यांनी रास्त अपेक्षा व्यक्त करणं आहे. ज्यावेळेला कार्यकर्ता कार्यकर्ता म्हणून काम करतो त्याला पक्षाकडनं त्याला फुकट पेन्शन नको पाहिजे असते, परंतु त्याला पक्षाकडनं रोजगार पाहिजे असतो, त्याला पक्षाकडनं काहीतरी व्यवसाय पाहिजे असतो, त्याला एक स्वतःचं साधन सामुग्री म्हणजे उत्पन्नाचं जीविकेचं साधन जर मिळालं नाही तर तो कार्यकर्ता काम का करेल, अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. कार्यकर्त्यांना अजिबात दोष देता येणार नाही. आणि एक ठेकेदार लॉबी विशिष्ट तयार झालेली आहे की तीच लोक शेकडो कोटींची कामं त्या ठिकाणी घेतात, पण कार्यकर्त्याला 10 लाख रुपयांचं काम सुद्धा त्या ठिकाणी मिळत नाही. त्याच्यामध्ये आता किचन चालू शकतो, पण इथे शेकडो कोटी. आता एक अपक्ष उमेदवार होता आहे आपल्या मतदारसंघामध्ये, त्याच्याकडे या मतदारसंघातली शेकडो कोटी रुपयांची कामं आहेत, म्हणजे उमेदवाराकडे शेकडो कोटी रुपयांची कामं आहेत. तर त्याच्यामुळे हे सगळं कॉन्सन्ट्रेट त्या ठिकाणी झालेलं आहे. कार्यकर्त्यांनी या अपेक्षा व्यक्त करणं हा त्याचा अधिकार आहे आणि आत्ताही कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष केलं जातंय आणि लोकांना असं वाटतं की निवडणुकीच्या कालावधीमध्ये पैसे दिले म्हणजे कार्यकर्ता काम करेल, अजिबात नाही. कार्यकर्ता आता इकडनं पण पैसे घेतो, तिकडनं पण पैसे घेतो आणि तो मतदाराला सांगतो तुला काय करायचं ते कर, मी माझा मीटर, माझं मोबाईल चार्ज केलेला आहे, आता तुझा मोबाईल चार्ज कर आणि तू त्या ठिकाणी काम कर. आणि ही वस्तुस्थिती लोकशाहीला खूप घातक आहे. का? कारण MLA, MPs, ministers हे कार्यकर्त्याचं काम करत नाही. तुम्ही कुठल्याही शासकीय कार्यालयात गेलात, पूर्वी एक इथला शहराध्यक्ष असेल, मंडल अध्यक्ष असेल, तालुका अध्यक्ष असेल, त्याला तहसीलदार सुद्धा घाबरायचे. तुम्ही शहराध्यक्ष होतात, तुम्ही त्यातला अनुभव घेतलेला आहे की तुम्ही एखाद्या कार्यालयात गेले तरी सुद्धा तो तहसीलदार एक तुमच्याकडे रिस्पेक्ट नाही बोलायचा, तुमचं काम त्या ठिकाणी करायचं, कार्यकर्त्याचं काम करायचं. आता प्रशासकीय सेवांमध्ये काम करणारे अधिकारी आहेत, हे अधिकारी मंत्र्यांकडनं आलेले असल्यामुळे कुणालाही हिंग लावून देत नाहीत, नगरसेवकांना विचारत नाहीत, पक्षाच्या कार्यकर्त्यांना विचारत नाहीत, इथला आमदार खासदारांना सुद्धा घाबरत नाहीत, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे कार्यकर्ता असा वागतोय ते बरोबर आहे.
ह्याच्यावरती आपण सतत बोलतच राहू. मला एकूणच संभाजी शिंदे यांचं जे काही परखड बोलणं आहे ते जर पक्षश्रेष्ठींकडे आणि सर्वच पक्षांमध्ये हीच परिस्थिती आहे, सत्ताधारी पक्ष झाला की त्याच्याबरोबर ते जे काही लागून येतात गुणधर्म ते सगळे येतच असतात. आणि मला सगळ्यात क्लोजिंग पॉईंट असा करायचा आहे की कार्यकर्ते स्मार्ट झालेले आहेत. म्हणजे तुम्ही आता त्यांना ते म्हणजे काय म्हणतात त्याला असं म्हणजे इथे ढोकळ्याला ते गुळ लावून तू म्हणायचं, आता ते पूर्वी होतं. आता कार्यकर्ता बरोबर त्याचं हे करतो, जे काय काम करते करतो आणि कोणाला कामाला लावायचं त्याला पण लावतो. त्याच्यानंतर मतदार तर त्याच्याहून स्मार्ट झाला आहे, तो पण तितकाच गोड बोलतो, कारण का त्याला आता सोशल मीडियातनं सगळी परिस्थिती कळत असते आणि त्याचे परिणाम आता सगळ्या महाराष्ट्रात नाही तर एकूण संपूर्ण देशामध्ये तुम्हाला लक्षात आलेले आहेत.
माहीत कळते.
तर तुम्ही आता नेते असे समजत असेल की आम्ही स्मार्ट आहोत, राजकीय पक्ष जर समजत असेल की आम्ही स्मार्ट आहोत, तर असं नाही आहे. आता मतदार हा स्मार्ट झालेला आहे. तुम्ही त्याचं परसेप्शन म्हणजे त्याच्या मनाची धारणा काय आता बनू शकत नाही. तो त्याचं जे जे काही भूमिका आहे ते व्यक्त करत असतो. आणि पराभवाची कारणीमीमांसा जे काय असेल, म्हणजे निलेश सांबरे उभे राहिल्यामुळे ते झालं शेवटी, पण निलेश सांबरेंना पण मतं नसते दिली लोकांनी जर हे जे संभाजी शिंदे यांनी जे मुद्दे मांडले ते जर व्यवस्थितपणे मांडले गेले असते तर. कारण का भाजपचे काही खासदार निवडून आलेच ना, असं नाही की भाजपचे सगळेच उमेदवार पडले, देशात सत्ता आली.
देशात सत्ता आली.
तर त्या कमी झालेल्या लोकांमध्ये हे काय, तर त्याच्या मागचं काही कारण आहेत.
महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक आहे ही मतदारांनी हातात घेतलेली होती. ही निवडणूक कार्यकर्त्याच्या नेत्यांच्या हातात नव्हती. ही 100% महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये गेल्या 75 वर्षामध्ये मतदारांनी हातात घेतलेली ही पहिली निवडणूक आहे असं माझं याच्यातलं निरीक्षण आहे.
आणि ती मतदारांनी का हातात घेतली हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. आणि पैशाचा खूप मोठ्या प्रमाणात वापर होऊन सुद्धा उमेदवार खूप ठिकाणी पडले, काही ठिकाणी निवडूनही आले, परंतु पैसे हा आता फॅक्टर राहिला नाही. पैसे घेऊन पण लोक जिथे मतदान करायचं तिथे करतात, त्यालाच लोकांनी निवडणूक हातात घेतली असं म्हणायला काही हरकत नाही. आपण या अशा चर्चा करत राहू. आता आपण दुसऱ्या भागामध्ये, तुम्ही दुसरा भागसुद्धा बघा, आपण काही कालावधीनंतर ते आपला महाराष्ट्र डिजिटलवरती यूट्यूबवरती बघू शकता आणि नंतर आपले बदलापूरवरती सुद्धा बघू शकता. तर आपले बदलापूर हे आता 95,000 फॉलोअर्सनी एक ह्या बदलापूर शहरामध्ये क्रमांक 1चं वृत्तवाहिनी पहिल्या दिवसापासूनच आहे. कारण का वृत्तवाहिनी डिजिटलची ही पहिलीच आपले बदलापूर आहे आणि आपले बदलापूर सातत्याने ग्रो होतेच आहे. तर मुद्दा हा आहे की आमचा प्रयत्न आहे की सर्वसामान्य माणसापर्यंत जी योग्य माहिती आहे ती पोचवली जावी, त्याचे दुःख समस्या मांडल्या जावेत. आणि आमचा असा कुठलाही प्रयत्न नसतो की बदलापूरमध्ये आम्हाला क्रांती घडवायची आहे की आम्ही सगळ्यांना न्याय द्यायला बसलो आहे. तर आमची भूमिका आहे की समस्या मांडली पाहिजे आणि कुठेतरी वातावरणात बदल केला पाहिजे. दुसऱ्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत की ह्या पराभवाचा नेमका परिणाम येणाऱ्या काळामध्ये विधानसभा निवडणुका आणि नगरपालिका निवडणुका ह्याच्यावरती काय घडणार आहे ह्याचा आपण विचार करणार आहोत. पुढच्या भागात सुद्धा तुम्ही काय हा जो भाग आहे तो बघा नक्की. आम्ही तुमचे वाट बघू. नमस्कार.
नमस्कार.